नमस्कार. कोपरगाव नगरपरिषद निवडणूक 2025चा निकाल आज आपण बघत आहोत. कोपरगाव शहराची निवडणूक संपूर्ण राज्यात गाजली. भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाचे पराग संधान तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून काका कोयटे हे उभे होते. राज्यभरात या निवडणुकीने लक्ष वेधले होते. या निवडणुकीची 1 ते 15 प्रभागाची आपण माहिती घेणार आहोत. आत्ताच माझ्या हातात संपूर्ण निवडणुकीचा निकाल आलेला आहे. या निवडणुकीमध्ये पराग संधान हे विजयी झाले आहे. अत्यंत काटेकी टक्कर या कोपरगाव नगरपरिषद निवडणुकीमध्ये पाहायला मिळाली आहे. पहिल्या प्रभागापासून तर 15 प्रभागापर्यंत निवडणुकीच्या निकालामध्ये काटेकी टक्कर पाहण्यास मिळाली. ही निवडणूक संपूर्ण राज्यभरात गाजली. या निवडणुकीमध्ये दोन्ही पार्टीने संपूर्ण ताकद पणाला लावली होती. कोपरगाव शहर हे अत्यंत महत्त्वाचे शहर मानले जाते. या शहरातील निवडणुकीमध्ये निकाल आपल्या हाती आलेला आहे. प्रभाग क्रमांक 1 ते 15 हा निकाल आपणास मी सांगणार आहे. या निवडणुकीमध्ये ओमप्रकाश दादाप्पा कोयटे यांना 18,094 मते मिळाली, तर राजेंद्र झावरे यांना 3496 मते मिळाली. मोरे सपना भरत यांना 2176 मते मिळाली. वाढणे विजय सूर्यभान यांना 591 मते मिळाली. संधान पराग शिवाजी यांना 18,503 मतं मिळाली, तर नोटाला 386 मतं मिळाली आहेत. अशा पद्धतीने या निवडणुकीमध्ये संधान पराग शिवाजी हे विजयी झालेले आहे. अत्यंत चुरशीची लढत या मतदारसंघात आपणास पाहावयास मिळाली आहे. या मतदारसंघामध्ये या उमेदवारांमध्ये राजेंद्र झावरे हे देखील माजी नगराध्यक्ष आहे. विजय वाढणे हे देखील माजी नगराध्यक्ष आहे. संधान पराग शिवाजी हे मागील वर्षी निवडणुकीमध्ये नगराध्यक्षाच्या उमेदवारीसाठी उभे होते. मागील वर्षी यश मिळाले नाही, परंतु यंदा त्यांना यश मिळवता आले आहे. अशा पद्धतीने ही चुरशीची लढत झालेली आहे. यामध्ये पराग संधान यांनी विजय मिळवला आहे आणि विजय मिळवल्यानंतर त्यांच्या समर्थकांनी कोपरगाव शहरात मोठा जल्लोष केला आहे. आता आपण 1 ते 15 प्रभागातील माहिती जाणून घेणार आहोत. यामध्ये प्रभाग क्रमांक 1 मध्ये कपिले सोनाली संदीप यांना 1537 मते मिळाली आहे, तर गायकवाड स्नेहा जनार्दन यांना 136 मते मिळाली आहे. गिरमे दीपा वैभव यांना 884 मते मिळाले आहे. नोटा याला 33 मते मिळाले आहे. एकूण 2590 एवढे मतं झाले होते. वैध मत 2590 आहे. यामध्ये कपिले सोनाली संदीप हे विजयी झाले आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 1 ब साठी, प्रभाग क्रमांक 1 ब साठी आढाव विजय, प्रभाग क्रमांक 1 ब साठी आढाव वैभव सुधाकर यांना 1219 मते मिळाली आहे, तर आवारे दादा रखमाजी यांना 133 मते मिळाली. गवारे सचिन शरदराव यांना 1195 मते मिळाली आहे, तर नोटा याला 43 मते मिळाली आहे. एकूण वैध मत 2590 आहे. यामध्ये आढाव वैभव सुधाकर हे विजयी झाले आहे. अशा पद्धतीने प्रभाग क्रमांक 1चा हा निकाल आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 2 मध्ये खरात राहुल उत्तम, प्रभाग क्रमांक 2 अ, प्रभाग क्रमांक 2 अ मध्ये खरात राहुल उत्तम यांना 1353 मते मिळाली आहे. निर्भवने संदीप तुकाराम यांना 86 मतं मिळाली आहे. पवार योगेश छबुलाल यांना 358 मते मिळाले आहे. शिरसाट राहुल चंद्रहास यांना 1471 मते मिळाली आहेत. त्यानंतर नोटा यांना 80 मतं मिळाले आहे. वैध मत 3348 आहे. यामध्ये शिरसाट राहुल चंद्रहास हे विजयी झालेले आहे. अशा पद्धतीने प्रभाग क्रमांक 2 अ चा हा निकाल होता. प्रभाग क्रमांक 2 ब चा निकाल आपण आता पाहत आहोत. प्रभाग क्रमांक 2 ब मध्ये जपे स्वाती दीपक यांना 1203 मते मिळाली आहे. पठाण ज्ञानजोबी सरदार खा यांना 42 मते मिळाली आहे. पवार संगीता श्रीनिवास यांना 195 मते मिळाली आहे. शेख फमीदा हसन यांना 415 मते मिळाली आहे. साबळे स्मिता शैलेश यांना 1441 मते मिळाली आहे, तर नोटाला 52 मते मिळाली आहे. एकूण वैध मत 3348 मते झाले आहेत.
या प्रभागातून प्रभाग क्रमांक 2 ब मधून साबळे स्मिता शैलेश या विजयी झालेल्या आहे. अशा पद्धतीने प्रभाग क्रमांक 2चा हा निकाल होता. प्रभाग क्रमांक 3 अ मध्ये आपण हा निकाल आता पाहत आहोत. प्रभाग क्रमांक 3 अ, प्रभाग क्रमांक 3 हा सुद्धा अत्यंत महत्वाचा प्रभाग मानला जातो. या प्रभागात देखील मोठी चुरस आपणास पाहायला मिळाली आहे. याच प्रभागामध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काका कोयटे हे राहत होते. याच प्रभागांमधून मोठी चुरशीची लढत देखील आपणास पाहायला मिळत आहे. या प्रभाग क्रमांक 3 अ मधून आढाव निर्मला सोमनाथ यांना 1535 मते मिळाली, तर डडियाल पल्लवी गुरमीत सिंग यांना 1423 मते मिळाले आहे, तर नोटाला 50 मते मिळाले आहे. एकूण वैध मतांची संख्या 3008 आहे. यामध्ये आढाव निर्मला सोमनाथ ह्या विजयी झाल्या आहेत. प्रभाग क्रमांक 3 ब चा निकाल आपण आता पाहत आहोत. प्रभाग क्रमांक 3 ब मध्ये कदम जनार्दन सुधाकर यांना 2052 मते मिळाली आहे. गरुड आदित्य रवींद्र यांना 105 मते मिळाली आहे. गायकवाड मयूर विजय यांना 792 मते मिळाली आहेत. नरोडे सुधाकर बाबूराव यांना 33 मते मिळाली आहे, तर नोटाला 26 मते मिळाली आहे. एकूण वैध मतं 3008 आहेत. यामध्ये कदम जनार्दन सुधाकर हे विजयी झाले आहे. अशा पद्धतीने प्रभाग क्रमांक 3 ब चा हा निकाल लागलेला आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 4 चा निकाल आपण पाहत आहोत. प्रभाग क्रमांक 4 मध्ये उदावंत संजना संजय यांना 1330 मते मिळाली. गवळी रंजना रमेश यांना 1302 मते मिळाली. साळुंके मंदा पिराजी यांना 166 मते मिळाली आहेत, तर नोटाला 38 मतं मिळाली आहे. एकूण वैध मतं 2836 आहे. यामध्ये उदावंत संजना संजय या विजयी झालेल्या आहेत. प्रभाग क्रमांक 4 ब चा निकाल आता आपण बघू. प्रभाग क्रमांक 4 ब मध्ये नरोडे हनुमंत पांडुरंग यांना 877 मते मिळाली आहे, तर मोरे भरत आसाराम यांना 214 मते मिळाली आहेत. वाजे आकाश बबनराव यांना 1565 मते मिळाली आहे. साळुंके सुनील आसाराम यांना 152 मते मिळाली आहे, तर नोटाला 28 मतं मिळाली आहेत. एकूण वैध मतांची संख्या 2836 आहे. यामध्ये वाजे आकाश बबनराव हे विजयी झाले आहेत. अशा पद्धतीने प्रभाग क्रमांक 4चा निकाल आपल्या हाती आला आहे. प्रभाग क्रमांक 5 अ चा निकाल आता आपण पाहत आहोत. प्रभाग क्रमांक 5 अ मध्ये आगलावे अमित चंद्रकांत यांना 866 मते मिळाली आहे, तर शिंदे संतोष माधव यांना 1404 मते मिळाली आहे. नोटाला 98. एकूण वैध मतं 2368 असून यामध्ये शिंदे संतोष माधव हे विजयी झालेले आहेत. अशा पद्धतीने प्रभाग क्रमांक 5चा हा निकाल आपणा समोर आला आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 5 ब चा निकाल आपण जाणून घेऊया. यामध्ये गलांडे अर्चना विनोद यांना 337 मते मिळाली आहेत, तर घायतडकर शोभा अशोक यांना 550 मते मिळाली आहेत. थोरात प्रियंका किरण यांना 64 मते मिळाले, तर वाजे वैशाली विजय यांना 1371 मते मिळालेली आहेत, तर नोटाला 46 मते मिळाली. वैध मतांची संख्या 2368 असून यामध्ये वाजे वैशाली विजय हे विजयी झालेले आहे. अशा पद्धतीने प्रभाग क्रमांक 5चा निकाल आपल्या समोर आला आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 6 मध्ये प्रभाग क्रमांक 6 खैरनार सुनीता सुनील यांना 218 मते मिळाली आहे. फंड सारिका सुनील यांना 1061 मते मिळाली आहेत. बागुल पद्मावती योगेश यांना 1920 मते मिळाली आहे, तर नोटाला 65 मते मिळाली आहे. वैध मतांची संख्या 3261 आहे. यामध्ये बागुल पद्मावती योगेश या विजयी झालेल्या आहेत. त्यानंतर प्रभाग क्रमांक 6 ब चा निकाल आपण पाहणार आहोत. प्रभाग क्रमांक 6 ब मध्ये डुमरे संदीप रामदास यांना 138 मतं मिळाली आहे, तर भुतडा मुकुंद रामेश्वर यांना 1237 मते मिळाली आहे. शेख सलीम बेनिमिया यांना 419 मते मिळाली आहे. शेवाळे संदीप मोतीराम यांना 137 मते मिळाली आहे. सातभाई विक्रमादित्य संजय यांना 1294 मते मिळाली आहे. एकूण वैध मतांची संख्या 3261 असून यामध्ये सातभाई विक्रम आदित्य संजय हे विजयी झालेले आहे.
त्यानंतर प्रभाग क्रमांक 7 अ चा निकाल आपण पाहत आहोत. प्रभाग क्रमांक 7 मध्ये आढाव प्रसाद रघुनाथ बाळासाहेब यांना 1466 मते मिळाली आहे, तर शिलेदार प्रतिभा सुनील यांना 1225 मते मिळाली आहे. सारंगधर प्रसाद दिलीप यांना 477 मते मिळाली आहे, तर नोटा यांना 40 मते मिळाली असून एकूण वैध मतांची संख्या 3208 असून यामध्ये आढाव प्रसाद रघुनाथ बाळासाहेब हे विजयी झालेले आहे. प्रभाग क्रमांक 7 देखील अत्यंत चुरशीची लढत झालेली आहे. संपूर्ण कोपरगावचे लक्ष या प्रभागाकडे लागलेले होते. प्रभाग क्रमांक 7 ब चा निकाल आपण बघूया. यामध्ये अजमेरे सोनल अमोल यांना 1056 मते मिळाली, तर कोपरे मोनिका प्रशांत यांना 42 मते मिळाली आहे. खरात काजल विशाल यांना 93 मते मिळाली, तर पहाडे गौरी मंदार यांना 1985 मते मिळाली, तर नोटाला 32 मते मिळाली. एकूण वैध मतांची संख्या 3208 होती. यामध्ये पहाडे गौरी मंदार हे विजयी झाले आहे. प्रभाग क्रमांक 8, प्रभाग क्रमांक 8 चा निकाल आपण पाहत आहोत. प्रभाग क्रमांक 8 अ मधून चंदन शिव अनिता सुरेश यांना 38 मते मिळाली, तर जाधव अर्चना सुखदेव यांना 61 मतं मिळाली. त्रिभुवन सुनंदा माधव यांना 62 मतं मिळाली. पगारे मनीषा दत्तू यांना 1358 मतं मिळाली. मरसाळे विमल भगवान यांना 1230 मतं मिळाली. शिंगाडे वर्षा प्रफुल्ल यांना 288 मतं मिळाली. शिंदे वैशाली शुभम यांना 80 मतं मिळाली, तर नोटाला 32 मते मिळाली आहे. एकूण वैध मतांची संख्या 3149 आहे. यामध्ये पगारे मनीषा दत्तू हे विजयी झालेले आहे. अशा पद्धतीने प्रभाग क्रमांक 8 चा निकाल आपल्या हाती आलेला आहे. प्रभाग क्रमांक 8 ब चा निकाल आपण बघूया. प्रभाग क्रमांक 8 ब मध्ये अत्तार इम्तियाज रफिक यांना 1505 मते मिळाली, तर काळे किशोर बाबूराव यांना 59 मतं मिळाली आहे. कुरेशी आरिफ करीम यांना 1102 मते मिळाली. पठाण हैदर हमीद यांना 61 मतं मिळाली. मोरे अर्जुन रघुनाथ यांना 89 मतं मिळाली, तर नोटाला 31 मतं मिळाली आहे. एकूण वैध मताची संख्या 3147 आहे. तर यामध्ये अत्तार इम्तियाज रफिक हे विजयी झालेले आहे.
त्यानंतर प्रभाग क्रमांक 9चा आपण निकाल पाहत आहोत. प्रभाग क्रमांक 9 अ मध्ये सागर निंबा आहेर यांना 824 मते मिळाली आहे, तर खरात सिद्धेश शराद यांना 146 मते मिळाली आहे. खंडीजोड राजेंद्र जयदेव यांना 38 मते मिळाली. पवार मधुकर विश्राम यांना 263 मतं मिळाली, तर रणशूर जितेंद्र चंद्रकांत यांना 1091 मतं मिळाली आहे, तर नोटा याला 50 मतं मिळाली आहे. यामध्ये वैध मतं 2412 आहे. तर यामध्ये रणशूर जितेंद्र चंद्रकांत हे विजयी झालेले आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 9 ब चा आपण निकाल पाहत आहोत. प्रभाग क्रमांक 9 ब मध्ये आढव लक्ष्मीबाई माधव यांना 146 मतं मिळाली आहेत, तर देवकर विजया संदीप यांना 1089 मते मिळाली आहेत. धोत्रे भाग्यश्री चंद्रकांत यांना 264 मतं मिळाली. फडे अंजना गंगाधर यांना 682 मतं मिळाले. भगत विना विजय यांना 91 मतं मिळाली. शेख शमा अयूब यांना 117 मतं मिळाली, तर नोटा याला 23 मतं मिळाली आहे. एकूण वैध मतांची संख्या 2412 आहे. यामध्ये देवकर विजया संदीप या विजयी झालेल्या आहे. अशा पद्धतीने प्रभाग क्रमांक 9चा हा निकाल होता. कोपरगावात अत्यंत चुरशीची लढत प्रत्येक प्रभागात पाहावयास मिळाली आहे. अत्यंत चुरशीची लढत प्रत्येक प्रभागात झालेली आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 10चा आपण रिझल्ट पाहत आहोत. प्रभाग क्रमांक 10 मध्ये प्रभाग क्रमांक 10 अ कतले रवींद्र दत्तात्रय यांना 1584 मतं मिळाली आहे, तर गलांडे तुषार दादासाहेब यांना 1107 मतं मिळाली, तर नोटाला 39 मतं मिळाली आहे. एकूण 2730 वैध मतं असून यामध्ये कतले रवींद्र दत्तात्रय हे विजयी झालेले आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 10 ब मध्ये आढाव वृक्षाली गणेश यांना 1112 मतं मिळाली. बसाळे श्रेया श्रीपाद यांना 174 मतं मिळाली. वाघचौरे माधवी राजेंद्र यांना 1389 मतं मिळाली, तर नोटाला 55 मतं मिळाले. एकूण 2730 वैध मतं असून यामध्ये वाघचौरे माधवी राजेंद्र या विजयी झालेल्या आहेत. प्रभाग क्रमांक 11 मध्ये प्रभाग क्रमांक 11 अ मध्ये आरणे स्वाती संतोष यांना 142 मतं मिळाले, तर कांबळे अंजना संजीव यांना 341 मते मिळाली.
त्रिभुवन सोनम अरुण यांना 996 मतं मिळाली आहेत. भालेराव संगीता गुलाब यांना 238 मतं मिळाली आहे. मस्के उषा सोमनाथ यांना 816 मते मिळाली आहे, तर नोटाला 62 मतं मिळाली आहे. एकूण वैध मतांची संख्या 2595 असून यामध्ये त्रिभुवन सोनम अरुण ह्या विजयी झालेल्या आहेत. अशा पद्धतीने 11 अ हा निकाल होता. प्रभाग क्रमांक 11 ब चा निकाल आता आपण बघत आहोत. प्रभाग क्रमांक 11 ब मध्ये उशीर योगेश वसंत यांना 442 मतं मिळाली आहे, तर कडू प्रशांत बाळासाहेब यांना 792 मतं मिळाली आहेत. काळे शुभम कैलास यांना 655 मतं मिळाली आहेत. लोखंडे राजेंद्र श्रावण यांना 43 मतं मिळाली आहे. शिंदे योगेश छबुराव यांना 265 मतं मिळाली आहे. सय्यद शबुद्दीन शमुद्दीन यांना 368 मतं मिळाली आहे, तर नोटाला 30 मतं मिळाली आहे. एकूण वैध मतांची संख्या 2595 असून यामध्ये कडू प्रशांत बाळासाहेब हे विजयी झालेले आहे. अशा पद्धतीने प्रभाग क्रमांक 11चा हा निकाल होता. आता प्रभाग क्रमांक 12 अ चा निकाल आपण जाणून घेणार आहोत. प्रभाग क्रमांक 12 मध्ये देखील चुरशीची लढत पाहावयास मिळाली आहे. प्रभाग क्रमांक 12वर देखील कोपरगावकरांचं मोठं लक्ष होतं. या ठिकाणी चुरशीची लढत झाली असून आंग्रे विजया मीनानाथ यांना 1142 मतं मिळाली आहे, तर चव्हाण जयश्री कैलास यांना 271 मतं मिळाली आहेत. मंजूळ सविता कैलास यांना 1290 मते मिळाली असून शिंपी भारती श्यामकांत यांना 49 मते मिळाली आहे. शेख सुमय्या इरफान यांना 319 मतं मिळाली आहे, तर नोटाला 27 मतं मिळाली असून वैध मतं 3098 असून यामध्ये मंजूळ सविता कैलास या विजयी झालेल्या आहेत. अशा पद्धतीने क्रमांक क्रमांक 12 अ चा हा निकाल आहे. प्रभाग क्रमांक 12 ब मध्ये जाधव अक्षय गणेश यांना 410 मते मिळाली आहे. मोरे योगेश बन्सीलाल यांना 319 मते मिळाली आहे. वाघ सनी रमेश यांना
1151.
सय्यद हाजी महमूद मनवरभाई यांना 1176 मतं मिळाली असून 42 नोटाला मतं मिळाली आहे. एकूण वैध मतांची संख्या 3098 आहे. यामध्ये सय्यद हाजी महमूद मनवरभाई हे विजयी झालेले आहे. अत्यंत चुरशीची लढत या प्रभागात पाहावयास मिळाली आहे. हा प्रभाग कोपरगाव शहरामधील अत्यंत महत्वाचा प्रभाग होता. यामध्ये कोपरगावकरांचं लक्ष मोठ्या प्रमाणात या वार्डावर होतं, प्रभागावर होतं. प्रभाग क्रमांक 13चा आता आपण निकाल पाहणार आहोत. प्रभाग क्रमांक 13 मध्ये खांडेकर शिवाजी आनंद यांना 1040 मते मिळाली आहे. पिंजारी जफर शफी यांना 536 मतं मिळाली आहे. तर पंडोरे आकाश भास्कर यांना 264 मते मिळाली आहे. मंजूळ स्वप्नील दिलीप यांना 1234 मतं मिळाली आहे. तर नोटाला 35 मतं मिळाली आहे. यामध्ये मंजूळ स्वप्नील दिलीप हे विजयी झालेले आहे. प्रभाग क्रमांक 13 ब चा आता निकाल पाहणार आहोत. प्रभाग क्रमांक 13 ब मध्ये पठाण जुलेखा महबूब यांना 55 मतं मिळाली. पठाण निलोफर फिरोज खान यांना 1494 मतं मिळाली. तर बेलदार प्रतिभा सुरेंद्र यांना 513 मतं मिळाली. शेख हिना कौसर मुख्तार यांना 965 मतं मिळाली. तर नोटाला 82 मतं मिळाली आहे. एकूण वैध मतांची संख्या 3109 असून यामध्ये पठाण निलोफर फिरोज खान हे विजयी झालेले आहेत. प्रभाग क्रमांक 14चा निकाल आपण पाहत आहोत. प्रभाग क्रमांक 14 अ मध्ये गंगुले शंकर वसंतराव यांना 112 मतं मिळाली. तर पाठक अविनाश कैलास यांना 943 मतं मिळाली आहे. तर बागवान इक्बाल गनी यांना 299 मतं मिळाली. तर लहिरे वाल्मिक जयसिंग यांना 1156 मतं मिळाली. तर नोटा याला 33 मतं मिळाली असून 2543 एकूण वैध मतं आहे. यामध्ये लहिरे वाल्मिक जयसिंग हे विजयी झालेले आहेत. प्रभाग क्रमांक 14 ब चा आपण निकाल पाहत आहोत. यामध्ये बागवान यास्मिन गणवी यांना 281 मतं मिळाली आहे. तर राठोड परिगाबाई सुनील यांना 152 मतं मिळाली आहे. तर लांडगे सविता अशोक यांना 47 मतं मिळाली असून शिंदे माधुरी मच्छिंद्र यांना 847 मते आहे. सोनवणे विद्या राजेंद्र यांना 1185 मतं मिळाली आहे. तर नोटाला 31 मतं मिळाली आहे. वैध मतांची संख्या 2543 असून सोनवणे विद्या राजेंद्र या विजयी झालेल्या आहेत. प्रभाग क्रमांक 15 अ चा निकाल आपण आता पाहणार आहोत. प्रभाग क्रमांक 15 अ मधून कानडे स्वप्नाली वैभव यांना 1002 मतं मिळाली. तर राक्षे सुरेखा विनोद यांना 1634 मते मिळाली आहे. साबळे वंदना लक्ष्मण यांना 204 मतं मिळाली. तर नोटाला 52 मतं मिळाली आहे. वैध मतांची संख्या 2992 असून यामध्ये राक्षे सुरेखा विनोद हे विजयी झालेले आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 15 ब चा निकाल आपण जाणून घेऊ. यामध्ये आव्हाड अनिल विनायक यांना 1540 मते मिळाली, तर चव्हाण वैभव बाबासाहेब यांना 138 मतं मिळाली आहे. नाईकवाडे विनोद दादा साहेबराव यांना 898 मतं मिळालेली आहेत. लकारे साहिल रामचंद्र यांना 14 मतं मिळाली आहे. हाडा गगन अनिल यांना 374 मतं मिळाली आहे, तर नोटाला 28 मतं मिळाली असून एकूण वैध मतं 2992 असून यामध्ये आव्हाड अनिल गायकवाड हे विजयी झालेले आहे. अशा पद्धतीने 1 ते 15 प्रभागाचा निकाल आलेला असून प्रत्येक उमेदवाराला किती मतं मिळाली, कोण विजयी झाले असा निकाल हा निवडणूक संपल्यानंतर आपणास पाहावयास मिळाला आहे. कोपरगावची निवडणूक ही अत्यंत चुरशीची लढत झालेली आहे. झाले इलेक्शन, आता सांभाळा रिलेशन. हा होता कोपरगावचा निकाल. धन्यवाद.